और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
आशेळे गावात हातात धारदार शस्त्र घेऊन दहशत माजवणाऱ्या टोळक्यातील दोन सराईत गुन्हेगारांवर विठ्ठलवाडी पोलिसांनी मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे. या कारवाईमुळे संघटित गुन्हेगारी करणाऱ्या गुन्हेगारांची कंबर मोडली आहे. आशेळगावमधील भक्तिपीठाजवळ जून महिन्यात टोळक्याने रस्त्यावर उभ्या असलेल्या दुचाकी, रिक्षा आणि चारचाकी वाहनांची तोडफोड केली होती. या दहशतीत सचिन मोरे नावाच्या तरुणावर आणि त्याच्या आईवर धारदार शस्त्राने हल्ला झाला होता. त्यांच्यासह आणखी एका व्यक्तीस गंभीर दुखापत झाली होती. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात पोलिसांनी गौतम गणेश वानखेडे आणि रोहित झुंबर वाघमारे या दोघांना अटक केली असून ते न्यायालयीन कोठडीत आहेत. तपासादरम्यान आरोपी गौतम वानखेडे यांनी विविध साथीदारांसह संघटित गुन्हेगारी टोळी तयार करून गुन्हे केल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे आरोपींविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे.
नमस्कार. विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत एफ आय आर नंबर चारशे एक्क्याण्णव ऑब्लिक पंचवीस या गुन्ह्यामध्ये आपण एम सी ओ सी कायद्याअंतर्गत कारवाई केलेली आहे. आशेळे गावामध्ये या अगोदर नागरिकांना मारण्याचे प्रकार समोर आले होते. संबंधित जे आरोपी होते त्या आरोपींचं पूर्वाश्रमीच रेकॉर्ड आपण चेक करून त्यांना संबंधित गुन्ह्यामध्ये मोक्का अंतर्गत आपण कारवाई केलेली आहे. माननीय अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग यांच्या पूर्वमंजुरीने आपण सदर गुन्ह्यामध्ये मोक्का सेक्शन तीन एक आणि इतर कलमे जी आहे ती लावलेली आहेत. सदर गुन्ह्याचा तपास माननीय वरिष्ठांच्या आदेशान्वये सहाय्यक पोलीस आयुक्त श्री अमोल कोळी यांना देण्यात आलेला आहे. या अगोदरच्या गुन्ह्यामध्ये सदरचे आरोपी जे आहेत ते माननीय न्यायालयाने एम सी आरमध्ये पाठवले होते. काल रोजी ही पूर्वमंजुरी मिळाल्यानंतर आपण यामध्ये मोक्का कायद्याअंतर्गत कलमे जी आहे ती वाढ केलेली आहे आणि आज रोजी माननीय मोक्का न्यायालयाला आपण पुढील तपासाबाबत प्रोडक्शन वॉरंटसाठी कळवलेले आहे. येणाऱ्या दोन तीन दिवसांमध्ये सदर आरोपींचा फेर ताबा आपण घेऊन पोलीस कस्टडीमध्ये अधिकचा तपास करणार आहोत. सदरच्या गुन्ह्यांचा तपासामध्ये तत्कालीन आमदार जे आहेत त्यांनी पण याविषयी माहिती घेऊन काही सूचना दिल्या होत्या. त्या सूचनांप्रमाणे आणि स्थानिक लोकांच्या मदतीने आशेळे गावामध्ये आपण शांतता परत पुनर्स्थापित केलेली आहे. यानंतर उल्हासनगर झोनमध्ये कुठल्याही आरोपिताने जर कायदा हातात घेतला तर त्याच्यावरती अशीच कडक प्रतिबंधात्मक कारवाई केली जाणार आहे.
सर, आशाळे गावामध्ये एक पोलीस चौकीची मागणी होत होती, तर त्याविषयी काही कारवाई झाली आहे का?
या संदर्भाने आपण स्थानिक लोकांच्या मदतीने शक्तिपीठच्या तिथे आपण सध्या तात्पुरती स्वरूपात पोलीस चौकी जी आहे ती उभारलेली आहे. संबंधित पोलीस चौकी उभारण्याचा प्रस्ताव जो आहे माननीय वरिष्ठांना आपण येणाऱ्या कालावधीमध्ये सादर करत आहोत.
विशेष म्हणजे हा विषय आमदार सुलभा गायकवाड यांनी विधानसभेत उचलला होता. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.